म्हणतात ना, वेळ आणि काळ सांगून येत नाही. माणसाच्या हातात सगळं काही आहे असं माणूस समजतो, पण प्रत्येक वेळेस निसर्ग आणि काळ त्या गोष्टींना खोटं ठरवतो. तिसरा श्रावणी सोमवार महादेवाची भक्ती करण्यासाठी अनेक महिला चालल्या होत्या, पण काळाने घाळा घातला. जो चालक होता त्यालाही समजलं नाही की त्याच्या गाडीवरचं नियंत्रण कधी सुटलं आणि ज्या महिला बसल्या होत्या त्यांनाही कळालं नाही की हा आपला शेवटचा तिसरा श्रावणी सोमवार आहे. त्या तर देवाची भक्ती करण्यासाठी मनोभावी निघाल्या होत्या. मग चुकलं कुठं आणि काय? का पुन्हा हे सिद्ध होतं की काळासमोर आणि वेळासमोर कोणाचंच काही चालत नाही. ही जी घटना घडली आहे त्या घटनेने दहा महिलांचा जीव गेलाय आणि अनेक जण अजून पण मृत्यूशी झुंज देत आहेत. पण प्रश्न तिथेच पडतो की हे घडलं तर घडलं कसं आणि ज्या महिला गेल्या त्या गेल्या कशा? संपूर्ण स्टोरी समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. तिसऱ्या श्रावणी सोमवारच्या निमित्त साधून अकरा ऑगस्टला पाईटजवळच्या डोंगर रांगेतल्या असलेल्या कुंडेश्वर मंदिरा दर्शनासाठी पापळवाडीमधल्या पस्तीस महिला आणि दोन मुले पिकअप टेम्पोमधून बसून चालले होते. दुपारी या महिला पिकअपमधून कुंडेश्वर घाटातल्या पहिल्या तीव्र चढावर चढत असताना नेमकं त्याच वेळी पिकअप चालक ऋषिकेश करंडेचं पिकअपवरचं नियंत्रण सुटलं आणि टेम्पो उलटला. जवळपास पाच ते सहा वेळा पलटी घेत हा टेम्पो जवळपास शंभर ते दीडशे फूट खाली दरीत कोसळला. अपघात एवढा भीषण होता की काही महिला जागेवरच मृत्युमुखी पडल्या. अपघाताचा आवाज ऐकून आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेची माहिती पाईट गावात समजली आणि तिथल्या ग्रामस्थांनी तातडीने अपघाताचे ठिकाण गाठले. तेव्हा काही खाजगी वाहन आणि दहा ॲम्ब्युलन्समधून जखमी महिलांना तातडीने दवाखान्यात नेण्यात आलं. काही महिलांना खेडच्या ग्रामीण रुग्णालयात तर काही महिलांना खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं. महिलांनी पूर्ण भरलेला टेम्पो पलटल्याने मृत्यूचा आकडा मोठा असल्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. हा अपघात एवढा भीषण होता की काही महिलांचा जागीच मृत्यू झाला तर काही जणींना हॉस्पिटलमध्ये पोहोचण्याआधीच आपले प्राण गमवावे लागले. तातडीने ग्रामस्थांनी घेतलेली धाव, उपलब्ध झालेल्या रुग्णवाहिका यामुळे बऱ्याच महिलांचा जीव वाचवण्यात यश आलं. पण अद्यापही काही जणांची प्रकृती गंभीर असल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळे मृत्यूंचा आकडा वाढण्याची शक्यता अजूनही वर्तवली जाते. पापळवाडे या तीनशे साडेतीनशे लोकसंख्या असणाऱ्या गावात या महिला काळूबाई बचत गटाच्या सदस्य होत्या. या महिला एकमेकींच्या नातेवाईक तर काही जण जिवलग मैत्रिणी. श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी कुंडेश्वराचं दर्शन घेण्याचं त्यांनी ठरवलं. दर्शनाला जाताना हौस म्हणून या महिलांनी एकमेकांसारख्या साड्या नेसायचं हेही ठरवलं. या महिलांनी जवळपास पन्नास पांढऱ्या साड्या खरेदी केल्या होत्या. साधारण आठवडाभरापूर्वीच त्यांनी ही खरेदी केली होती. एकसारख्या साड्या नेसून आठवडाभरापासून त्यांची तयारी चालू होती. पण गावातल्या महिलांचे अपघाताची बातमी समजल्यानंतर पापळवाडी गावात शोककळा पसरली. गावात सगळ्यांकडून उत्स्फूर्तपणे बंद पाळण्यात आला.
एका मागोमाग एक महिलांचे मृतदेह गावात येत होते. या अपघातात शोभा ज्ञानेश्वर पापड, सुमन काळूराम पापड, शारदा रामदास चोरगे, मंदाबाई कानिप दरेकर, संजाबाई कैलास दरेकर, मीराबाई संभाजी चोरगे, बायडाबाई ज्ञानेश्वर दरेकर, शकुंतला तानाजी चोरगे, पार्वताबाई दत्तू पापड, फसाबाई प्रभू सावंत या दहा महिलांचा जागीच मृत्यू झाला. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे संजीवनी दरेकर आणि बायडाबाई दरेकर या दोन सख्खा जावा, तर त्यांचे चुलत भाऊजाई मंदाबाई दरेकर या तिघांचाही जागेवर मृत्यू झाला. मनीषा दरेकर गंभीर जखमी, तर सुमन पापड आणि शोभा पापड या दोघी सख्या जावांचाही अपघातात मृत्यू झालाय. शोभा यांची मुलगी सिद्धी पापड अपघातात गंभीर जखमी झालेली आहे. एकाच अपघातात काही क्षणात झालेल्या या मृत्यूंमुळे दरेकर आणि पापड कुटुंबियांवर दुःखांचा डोंगर कोसळलाय. कित्येक कुटुंबांमधल्या कोणीतरी मृत्यू पावले तर कोणीतरी अजूनही मृत्यूशी झुंज देत आहेत. या अपघातानंतर पोलिसांनी पिकअप टेम्पो चालक ऋषिकेश करंडे याच्यावर वेगवेगळ्या कलमांखाली गुन्हा दाखल केला असून रात्री उशिरा त्याला ताब्यात घेण्यात आलं. या अपघाताची वरिष्ठ पातळीवर सुद्धा दखल घेण्यात आली असून पंतप्रधान कार्यालयाकडून मृतांच्या नातेवाईकांना दोन लाख रुपये तर मुख्यमंत्री कार्यालयाकडून चार लाख रुपयांची मदत करण्यात आली. जखमींना पन्नास हजार रुपयांची मदत देण्यात येणार असून सर्व जखमींवर मोफत उपचार केले जातील अशी घोषणाही सरकारकडून करण्यात आली. उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा या अपघातात जखमी झालेल्या रुग्णांची भेट घेणार आहेत. अपघातानंतर पाईट पापळीवाडी गावात शोककळा पसरली असून गावाने बंद पाळला. एवढ्या हौशीने गेलेल्या महिलांना काय माहीत होतं की हा प्रवास त्यांच्या आयुष्यातला शेवटचा प्रवास असणार आहे. आता सरकारने त्यांना किती जरी भरपाई दिली तरी त्यांच्या कुटुंबियांना त्यांची कमी ही आयुष्यभरासाठीच राहणार आहे.